माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या जनता दरबारमध्ये चांदवड तालुक्यातील जे काही आठ तक्रारी म मंत्री महोदयांकडे शेतकऱ्यांनी मांडल्या आणि त्याच वेळेस मंत्री महोदयांनी फोन केला माननीय तहसीलदार मंदार कुलकर्णी साहेबांना आणि यांच्याबरोबर जेव्हा बोलणं झालं आणि त्या कामांचं पुढे काय झालं हे आपण जाणून घेण्यासाठी आज इथं चांदवड तालुका तहसील कार्यालयामध्ये आलो आहे. तहसीलदार साहेब, तो जो मंत्री महोदयांनी फोन केला, तुमचं त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं आणि ज्या आठ तक्रारी तुम त्यांनी तिथं तक्रारदारांनी दिल्या शेतकऱ्यांनी, त्या तक्रारींचं पुढे काय झालं?
हं. अ, माननीय महसूल मंत्री महोदय यांच्याकडे चांदवड तालुक्यातील चार खातेदारांच्या तक्रारी गेल्या होत्या.
हम्म,
चारही तक्रारी रस्ता विषयाच्या संदर्भातल्या होत्या.
हम्म,
त्या चारपैकी दोन तक्रारींमध्ये अ, तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांचे रस्ता देण्याच्या बाजूने निकाल झालेले आहेत. तथापि रस्ता खुला करण्याच्या वेळेस माननीय दिवाणी न्यायालयाने सदर अ, आदेशांना स्थगिती दिलेली असून रस्ता खुला करण्यास मनाई केलेली आहे. त्याच्यामुळे दोन रस्त्यांची प्रकरणं ती अ, कोर्टाच्या आदेशास अधीन राहून प्रलंबित आहेत. तिसरं जे प्रकरण होतं तक्रारदार त्यांचे मल्टिपल लिटिगेशन चालू आहेत. अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांच्याकडं एक दावा चालू आहे आणि तहसील कार्यालय चांदवड इथं एका वेगळ्या कायद्याखाली दावा चालू आहे.
हम्म.
दोन्ही दावे एकमेकांना ओव्हरलॅप होत आहेत. त्याच्यामुळं सदर दावा अ, मध्ये निकाल अद्याप झालेला नाही आहे आणि सदर दावा चौदा मे रोजी निकालासाठी बंद करण्यात आलेला आहे. आणि चौथं जे प्रकरण होतं त्याच्यामध्ये भूमी अभिलेख विभागाने मोजणी केली होती आणि रस्त्याच्या हद्दी खुणा दाखवण्याची प्रक्रिया त्यांची बाकी होती, ती आज अ, पूर्ण होणार आहे, आज किंवा उद्यामध्ये पूर्ण होणार आहे. अशा अशा प्रकारे चार अ, तक्रारी ज्या होत्या त्याच्यामध्ये ची सद्यस्थिती अशी आहे.
म्हणजे तो तो प्रश्न पण मार्गी. चांदवड तालुक्यामधील बऱ्याच शेतकऱ्यांच्या रस्त्यांच्याच तक्रारी आहे. आतापर्यंत तुम्ही किती प्रकरणं मार्गी लावले?
अ, चांदवड तालुक्यात अ, वहिवाट रस्त्यांचे वाद बऱ्याच प्रकरणांमध्ये आहेत. अ, जानेवारी दोन हजार पंचवीस पासून शंभर दिवस कृती कार्यक्रम राज्य शासनाने जाहीर केला होता.
हम्म,
त्या अंतर्गत चांदवड तालुक्यामध्ये आम्ही अ, लोकांचं जीवन सुकर व्हावं म्हणजे सुकर जीवनमान या अ, अंतर्गत आम्ही रस्त्यांचे काम मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी दोन बैठका माझ्या स्तरावर आम्ही सर्व नागरिकांच्या घेतल्या होत्या, ज्याच्यामध्ये आमचे तलाठी, पोलीस पाटील, मंडळ अधिकारी, त्याचबरोबर भूमी अभिलेखचे अधिकारी कर्मचारी आणि वाद असलेल्या रस्त्यांचे दोन्ही बाजूचे खातेदार अशा सगळ्यांना एकत्रित करून दोन मोठ्या मिटिंग आम्ही इथं घेतल्या आणि अ, सर्व सामंजस्याने रस्ता वाद मिटवण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यामध्ये आजपर्यंत एकूण चोवीस वाद आम्ही अ, रस्त्यांचे मिटवलेले आहेत. आणि आजही आमचा एका ननावे म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी तलाठी यांच्यामार्फत प्रयत्न चालू आहेत की तो वाद लवकरात लवकर मिटून रस्ता सर्वसामान्य नागरिकांना खुला होईल.
म्हणजे आता जे शेतकरी होते गुंजाळ, हा गुंजाळ शेतकरी, हा तो तो मिटलाच आहे.
आताही थोड्या वेळापूर्वी काही शेतकरी इथं आले होते ननावे गावचे, त्या- त्यांचाही वाद जवळपास आता इथं कबूल केले, त्यांनी मिटला आहे. त्यामुळे तोही रस्ता आज आमचा पंचवीसावा रस्ता मोकळा होईल. आणि अजून पाच ते सात रस्ते असे आहेत की जे काही ना काही किरकोळ कारणामुळे पेंडिंग आहेत, तिथेही तलाठी, पोलीस पाटील यांच्यामार्फत किंवा भूमी अभिलेख विभागामार्फत मोजणी करून अ, वाद मिटवण्याचे प्रयत्न आम्ही करत आहोत. धन्यवाद.
हा म्हणजे म्हणजे एकच एकंदरीत ज्या प्रकरणांमध्ये माननीय न्यायालयाचा आदेश आहे, माननीय न्यायालयाने मनाई केलेली आहे, असेच प्रकरणं पेंडिंग आहेत. आणि आता एक प्रकरण मी स्वतः जागेवर जाऊन दोन्ही शेतकऱ्यांबरोबर मध्यस्थी करून त्यांच्याशी चर्चा संवाद करून आणि त्या शेतकऱ्यांना तयार केलं आणि ते राजी झाले आणि आता तोही रस्ता मोकळा झाला. म्हणजे आज पंचवीसावा रस्ता आज तुमचा मोकळा झाला.
पंचवीसावा रस्ता आमचा मोकळा झाला.
म्हणजे फक्त न्यायालयाची जिथं अडचण आहे, म्हणजे ज्यांनी मनाई हुकूम केलेला आहे तेवढीच प्रकरणं तुमच्याकडे पेंडिंग आहे, बाकीचे मार्गस्थ आहे.
येस येस शंभर टक्के. बाकीचे.
नक्कीच. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.